अचानक पत्नी शेतामध्ये गेली, त्यावेळेस तू कधी शेताकडे येत नाही, आज कशी आली म्हणून पतीने तिला वाद घालायला सुरुवात केली. रागाच्या भरात पत्नीच्या डोक्यात फरशी घालून जागीच शेतामध्ये हत्या केल्याची धक्कादायक घटना सोलापूर जिल्ह्यातील विजापूर पोलीस ठाण्या हद्दीमध्ये घडली. या घटनेने परिसरामध्ये एकच खळबळ उडाली आहे. मृत महिलेचे नाव गौराबाई नीलकंठ पाटील, वय 60, राहणार पाटील गल्ली हत्तूर असून आरोपी पतीचं नाव नीलकंठ भीमराव पाटील आहे, वय 69. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पती पत्नीमध्ये काही दिवसांपासून कौटुंबिक कारणामुळे वाद सुरू होता. या घटनेच्या दिवशी नीलकंठ शेतामध्ये काम करत असताना गौराबाई अचानक शेतामध्ये आल्या. त्यावेळेस तू कधीच शेतामध्ये येत नाहीस, आज कशी आलीस असा पतीने पत्नीला जाब विचारला. याच्यावरूनच दोघांमध्ये चांगलाच वाद सुरू झाला. हा वाद चिघळल्याने संतापलेल्या नीलकंठ यांनी शेतातीलच फरशी उचलली आणि गौराबाई यांच्या डोक्यावरती घातली. गंभीर दुखापतीमुळे गौराबाई जागीच कोसळल्या आणि त्यांचा तिथेच मृत्यू झाला. मात्र गौराबाई आणि नीलकंठ यांना दोन विवाहित मुलं आहेत. त्यातील एक मुलगा बेंगलोरमध्ये नोकरी करतो तर दुसरा गावामध्ये राहतो. काही दिवसांपासून गौराबाई मुलाकडे राहत होत्या आणि गावाला येण्या जाण्यावरून पती पत्नीमध्ये वाद सुरू होता. या पार्श्वभूमीवरच ही घटना घडल्याची प्राथमिक माहिती सध्या पोलिसांनी दिली. या प्रकरणी विजापूर पोलीस ठाण्या हद्दीमध्ये गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. मात्र कौटुंबिक वादाचं स्वरूप इतक्या भयंकर खुनाने होईल हे कोणाला वाटलं सुद्धा नाही.